नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. थंडीतील उष्णता टिकवण्याबरोबरच प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आहार उत्तम हवा. आहारात योग्य त्या गोष्टीचा समावेश केल्यास उद्भवणार नाहीत समस्या. थंडीत शरीराची उष्णता टिकून ठेवण्यासाठी आणि वेगवेगळ्या संसर्गापासून दूर राहण्यासाठी आहार टिप्स. नंबर 1, बाजरी, मका, सोयाबीन, राजगिरा, शिंगाडा याचा वापर थंडीच्या दिवसात आहारात नियमितपणे करायला हवा. यातून शरीराला उष्णता आणि प्रोटीन्स मिळण्यास मदत होते. नंबर 2, थंडीच्या काळात बाजारात कंदमुळे जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. सुरण, रताळी, बटाटा यातून शरीराला व्हिटॅमिन्स मिळण्यास मदत होते. भाज्यामध्ये सोयाबीन, पावटा, मसूर, चवळी यातूनही प्रोटीन्स मिळत असल्याने या काळात आवर्जून खायला हवेत. नंबर 3, याशिवाय खजूर, सुके अंजीर, जर्दाळू, काळे मनुके, खारीक, बेदाणे या सुक्या मेव्यामुळे शरीराला व्हिटॅमिन्स आणि खनिजे मिळण्यास मदत होते. बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता यातून शरीराला उपयुक्त घटक मिळत असले तरी त्यात अधिक कॅलरीज असल्याने ते प्रमाणात खायला हवे. नंबर 4, थंडीच्या दिवसात हाडांची दुखणी वाढतात. अंगदुखी, सांधेदुखी अशा वेदना वाढतात. शरीराला असणारी खनिजांची गरज भरून काढणे या काळात आवश्यक असते. अशा वेळी अहळीव आणि डिंक खाल्ल्यास त्याचा शरीराला चांगला फायदा होतो. मेथीच्या दाण्यांना मोड आणून ते खाल्ल्यास हाडाचे आणि सांध्याचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. नंबर 5, याचबरोबर थंडीच्या काळात सर्दी, कफ, खोकला, ताप यासारख्या समस्या उद्भवण्यास सुरुवात होते. सध्या तर कोरोनामुळे या समस्यांचे प्रमाण वाढले आहे. अशा वेळी आलं, सुंठ, तुळस, गवती चहा, लसूण हे औषधी गुणधर्म असलेले पदार्थ आहारात आवर्जून घ्यायला हवेत. नंबर 6, या काळात साखरेऐवजी गुळाचा वापर केल्यास उत्तम. गुळाचा शिरा, मध याचा वापर केल्यास शरीराला उष्णता आणि खनिजे जास्त प्रमाणात मिळतात. नंबर 7, शरीर बांधणीसाठी प्रोटीन्स आवश्यक असतात.
त्यामुळे शरीर चांगले ठेवण्यासाठी पांढरे आणि काळे तीळ थंडीच्या दिवसात आहारात आवर्जून असायला हवेत. शेंगदाणे, जवस, कारळे यांच्या चटण्याही आवर्जून आहारात असायला हव्यात. नंबर 8, मधल्या वेळात खाण्यासाठी सोया नट्स किंवा सालासकट फुटाणे, मखाणे खाणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते. कच्ची किंवा उकडलेली मोड आलेली कडधान्य खाणे या काळात सर्वोत्तम. नंबर 9, हळद, मिरे, लवंग, मोहरी हे पदार्थ जंतुनाशक आहेत. शरीराचा दाह नाहीसे करणारे घटक असल्याने आहारात या पदार्थाचा थंडीच्या दिवसात आवर्जून समावेश करायला हवा. नंबर 10, आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी मिळते. तसेच श्वसन मार्गाचा जंतुसंसर्ग कमी होण्यास आवळा अतिशय उपयुक्त ठरतो. त्यामुळे या काळात आवळा आवर्जून खायला हवा. फुफ्फुसाच्या पेशीचे काम चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आवळा चांगला. तुम्हाला माझ्या या टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.